नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast News महाराष्ट्रमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे.
हा, ऑर्डर दिली तर मग कोणी स्टे दिली? हा, मग ह्यांनी म्हणजे कोण? मग मग?
ठिकाणी असले तरी काय चालूच नाही.
सगळं शिस्तबद्ध झालं म्हणतायत.
त्यांना त्यांची शिस्तीची व्याख्या कदाचित ती आहे, पण त्यांच्या मुलाच्या संस्कारावरून ते दिसतंय की त्यांच्या शिस्तीची व्याख्या काय आहे. शेवटी कसं असतंय, जी पेरलं तीच उगवत असते. त्यामुळे आपण त्याच्यावर काही फार बोलायची गरज नाही. मला ते भस्मासूर माहिती आहे का? स्वतःच डोक्यावर हात ठेवून बसणं. आणि कसं आहे, ती जी मिरवणूक होती ती गणेश विसर्जनाची होती. त्यांच्या मातोश्रींचा वर्षभरापूर्वीच 3 लाख त्या गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीत येऊन नाच करायचा, नंगा नाच करायचा आणि आपल्या स्वतःच्या घराचे संस्कार त्या ठिकाणी दाखवायचे. आणि ते संस्कार किती चांगले आहेत हे पुन्हा वडिलांना त्याचं कौतुक करायचं. मला वाटतं ह्याच्यापेक्षा काही दुर्भाग्याची गोष्ट असू शकत नाही. ह्या घराण्यानं 40 वर्ष ही जे म्हणतात ना, तुम्ही आता सारखं आमच्यावर आरोप करता की तुमचं वैयक्तिक भांडण आहे. मला तुम्हालाच प्रश्न विचारायचा आहे. राजेसाहेबाची हत्या 2006ला झाली. 2006पासून माझा संघर्ष चालू आहे. 2006च्या पूर्वी पद्मसिंह पाटील ह्या घराण्याकडे एक हाती सत्ता होती, मंत्री होते. मग 40 वर्ष तुमच्या घरात मंत्रिपद असताना त्यावेळेस नेमकं तुम्हाला धाराशिव जिल्ह्याच्या विकासापासून कुणी अडवलं होतं? कुणी तुम्हाला रोखलं होतं की तुमच्या 40 वर्षाच्या मंत्रिपदाच्या काळात हा जिल्हा मागासलेल्या जिल्ह्याच्या यादीत क्रमांक 3ला गेला? शुद्ध शब्दात ग्रामीण भाषेत सांगायचं म्हणलं तर दरिद्री जिल्ह्याच्या यादीत क्रमांक 3ला गेला. हे तुमचं अपयश नाही का? मला वाटतं ह्याचं उत्तर देणं गरजेचं आहे. आणि तुम्हा मंडळींना सांगायचं आहे की मी कायदेशीर मार्गानं माझ्या वडिलांच्या हत्येचा जो गुन्हा आहे त्याच्या बाबतीत कायदेशीर प्रक्रियेनं मी न्याय मागतोय. माझं वैयक्तिक मी कुठेही हित आणून कुठल्या कामाला स्थगिती दे असलं प्रकार मी माझ्या सत्तेत असतानाही केलं नाही आणि विरोधात असतानाही केलं नाही. मी तेवढं भान ठेवलेलं आहे. फक्त त्या मंडळींनी स्वतःचे संस्काराप्रमाणे वागणं चालू आहे. आणि ही जी काय मस्ती आहे ती फक्त पैशाची आहे. आणि हा पैसा कुठला आहे? ह्या सर्वसामान्य लोकांचं शोषण 40 वर्ष करून तुम्ही कमवलेली संपत्ती आहे. तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या सभासदाची ट्रस्ट त्या ठिकाणी लुटून कमवलेली ही संपत्ती आहे. आणि त्या ट्रस्टचं मेडिकल कॉलेज धाराशिवला करायचं सोडून नेरूळला न्यायचं. मला तुमच्या माध्यमातून प्रश्न आहे की तेरणा ट्रस्ट जे सभासदाच्या मालकीचा आहे, त्याचं जे मेडिकल कॉलेज आहे, एक शेतकऱ्याचा पोरगा दाखवा पद्मसिंह पाटील आणि राणा पाटील आणि मल्हार पाटील या ठिकाणी की त्यांनी फुकट त्या पोराला डॉक्टर केलं. 2-2 कोट रुपये, 1.5-1.5 कोट रुपये डोनेशन घेऊन ही लोक त्या ठिकाणी नफा कमवते. ज्या ट्रस्टवर सर्वसामान्य शेतकऱ्याचा आणि सभासदाचा अधिकार होता आणि ती नीचपणाचा कळस आहे, नीचपणाचा.
कारण शहरातलं 140 कोटी रुपयाच्या रस्त्याचं जे टेंडर आहे ते साधारणतः 19 महिने झाले. 19 महिने टेंडर झाल्याच्या नंतर आजपर्यंत ते काम चालू का होत नाही? मला वाटतं ह्याचं उत्तर सत्तेत बसलेल्या लोकांनी देणं गरजेचं आहे. आणि असं असताना आपण बघितलं असेल की आमचंही महाविकास आघाडीचं 2.5 वर्षामध्ये सरकार होतं, कोरोनासारखी महाभयंकर परिस्थिती होती. त्या काळात हे तुळजापूरचे आमदार होते विरोधी पक्षाचे, पण आम्ही कधी जिल्हा नियोजन समितीमध्ये स्थगिती घेतली नाही, कुठल्याही विकास कामाला आम्ही कधी अडथळा आणला नाही किंवा विरोधी लोकप्रतिनिधी आहेत म्हणून त्या मतदारसंघाचा हक्क अधिकार डावलला नाही. मला वाटतंय आत्ता सत्ता आली, जणू काय आपल्या बापजाद्याची इस्टेट विकूनच आपण हा सगळा निधी देतोय, असा आविर्भाव सत्तेत बसलेल्या मंडळीचा आणि तुळजापूरच्या आमदाराचा झालेला आहे. कृपा करून त्यांना सूचना द्या, कल्पना द्या की ही जी काही पैसे आहेत ते सर्वसामान्य लोकांनी टॅक्सच्या रूपानं भरलेले पैसे आहेत आणि हा पैसा केवळ लोकशाही मार्गानं तुम्हाला सत्तेत बसवलं म्हणून त्या पैशाचं वितरण लोककल्याणकारी कामासाठी करावं हा अधिकार फक्त त्या ठिकाणी सत्तेतल्या मंडळीला प्राप्त झालेला आहे. असं असताना स्वतःच ते काम अडवायचं, स्वतःच ते काम चालू होऊ द्यायचं नाही आणि काम चालू झालं नाही म्हणून एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व ह्या पद्धतीचं विटंबना आमची करायची. तुमच्या आत्ताच्या झालेल्या वर्ष सव्वा वर्षापूर्वीच्या लोकसभेच्या निवडणुकीत जी मंडळी मला म्हणत होती की फोन उचलल्यानं काय होतंय, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व काय होतंय, त्या मंडळींनी प्रचंड प्रमाणात पैसे खर्च करून त्याचा आस्वाद 3,29,846 इतक्या मतांनी पराभव पत्करून घेतलेला आहे. अजून पण त्यांची शांती झाली नसेल आणि केवळ सत्ता आहे त्या सत्तेचा वापर करून जर लोकांना त्रास द्यायची भूमिका असेल, धाराशिवमधल्या शहरातले रस्ते त्या ठिकाणी होऊ द्यायचे नाहीत ही भूमिका असेल, तर जनतेनं ह्याचा अतिशय बारकाईनं अभ्यास केलाय. जनता ही सगळ्या गोष्टीचा विचार करत असते, जनतेला सगळं लक्षात येतं. आता ह्या मंडळीला वाटतंय की दुसऱ्याला काही कळत नाही, सगळं समजतंय. आणि संत गोरोबाकाकाच्या चरणी आई आणि आई तुळजाभवानीच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की अशा पद्धतीनं कामाची अडवणूक करून लोकांना त्रास द्यायचा आणि तो त्रास झाला की आता हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून द्या म्हणून आपण स्वतःच त्या ठिकाणी नाचायचं, म्हणजे थोडक्यात हिनीच घराला आग लावायची, घर पेटवायचं आणि त्यावेळेस स्वतःच पाणी आणून टाकायचं, मी कसं विजवायलो हे दाखवायचं आणि दुसऱ्याला त्याचा दोष द्यायचा, हा जो काही प्रकार आहे तो अतिशय दुर्दैवी आहे. याचा मी निषेध करतो आणि सामान्य जनतेनं ह्याचा विचार करून ह्यांना धडा शिकवावा इतकी विनंती जनतेला मी लोकशाही मार्गाने करावी अशी करतो.
विरोध तुम्हाला असावा किंवा तुमच्या राजकीय भूमिकेला असावा, पण जनतेचे हाल काय?
हेच तुम्ही त्यांना विचारणं गरजेचं आहे. मी तुम्हाला उदाहरणासह सांगितलं की आमचं 2.5 वर्षाचं महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यावेळेस आम्ही कधी अशी अडवणूक केली नाही.
आम्ही कधीच, तुम्ही दाखवा मला स्थगितीची एखादी ऑर्डर. आणि हे आल्यापासून जिल्हा नियोजन समितीच्या कामाला स्थगिती, शेतकऱ्याचे ट्रान्सफॉर्मर नाहीत, रस्त्याची कामं नाहीत, त्या ठिकाणी दवाखान्यात जे औषधं घ्यायचे गरीब लोकांना लागायचे त्याची खरेदी नाही. मला वाटतं हा त्रास नाही का सामान्य माणसाचा? याची लाज काही आहे का नाही, शरम आपल्याला? आणि 140 कोटीच्या कामाचं 19 महिने झालं टेंडर होऊन ते काम कुणाच्या त्या ठिकाणी हुकुमावरून सुरू होत नाही. याचं उत्तर सत्तेत बसलेल्या मंडळीनं देणं गरजेचं आहे. जनता सुज्ञ आहे.
दादा, शिस्तबद्ध मिरवणुकीचा कार्यक्रम.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.